नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय मोठी आणि प्रतिष्ठित भरती, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ भरती दोन हजार पंचवीस बद्दल. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि नामांकित विद्यापीठ आहे. या विद्यापीठात विविध विषयांमध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात. आता या विद्यापीठात शिक्षक पदांसाठी मोठी भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरती अंतर्गत एकूण एकशे अकरा जागा जाहीर झाल्या आहेत. पदनिहाय तपशील असा आहे: प्राध्यापक बत्तीस पदे, सहयोगी प्राध्यापक बत्तीस पदे, सहाय्यक प्राध्यापक सत्तेचाळीस पदे. शैक्षणिक पात्रता: या भरतीसाठी उमेदवारांकडे संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. तसेच यू जी सी नियमांनुसार नेट किंवा सेट किंवा पी एच डी पात्रता आवश्यक आहे. प्रत्येक पदासाठी अनुभवाची अट देखील जाहीरनाम्यात दिली आहे. वेतनश्रेणी. वेतनश्रेणी अतिशय चांगली आहे. प्राध्यापक एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे रुपयेपर्यंत, सहयोगी प्राध्यापक एक लाख एकतीस हजार चारशे रुपयेपर्यंत, सहाय्यक प्राध्यापक सत्तावन्न हजार सातशे रुपयापासून सुरुवात. अर्ज प्रक्रिया व तारीख. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. अर्जाची शेवटची तारीख आहे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे वेळ न दवडता अर्ज पूर्ण करा. अर्ज शुल्क. सामान्य प्रवर्गासाठी अर्ज शुल्क रुपये एक हजार आहे, तर आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाचशे रुपये शुल्क आहे. आवश्यक कागदपत्रे. अर्ज करताना उमेदवारांनी खालील कागदपत्रे तयार ठेवावीत: शैक्षणिक प्रमाणपत्रे, अनुभव प्रमाणपत्रे, ओळखपत्र, जातीचे प्रमाणपत्र जर लागू असेल तर. निवड प्रक्रिया. उमेदवारांची निवड मुलाखतीद्वारे केली जाणार आहे. शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना मुलाखतीची तारीख विद्यापीठाकडून ईमेलद्वारे कळवली जाईल. अधिकृत संकेतस्थळ. अधिकृत वेबसाईट आहे W W W dot uni Pune dot A C dot in. तेथे भरतीचा पूर्ण जाहीरनामा व अर्ज लिंक उपलब्ध आहे. शुद्धीपत्रक, जाहिरात पी डी एफ, ऑनलाईन अर्ज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू. अधिकृत वेबसाईट या संबंधित लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, जरूर तपासा. ही एक सुवर्ण संधी आहे शिक्षक क्षेत्रात करिअर घडवू इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन जरूर दाबा. त्यामुळे येणारी नवीन सरकारी भरती अपडेटबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि आपल्या मित्रांसोबत ही माहिती शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.